नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळ व्याज या घटकावरील आजचा हा दुसरा व्हिडिओ. या व्हिडिओमधील पहिलं उदाहरण पाहण्याच्या अगोदर जर या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, पहिलं जे उदाहरण आहे ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर दसा दसे आठ दराने सहा हजार मुद्दलाचे एक वर्षाचे सरळ व्याज किती? पर्याय एक आहे साठ रुपये, पर्याय दोन आहे चारशे ऐंशी रुपये, पर्याय तीन आहे अठ्ठेचाळीस रुपये आणि पर्याय चार आहे सहाशे रुपये. आपण नेहमी म्हणत असतो की ज्या वेळेला तुम्ही एखादं उदाहरण वाचत असाल त्यावेळेला त्याच्यामध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे, काय काढायचं आहे हे सर्वात अगोदर माहिती करून घ्या. तर या ठिकाणी बघा, आपल्याला दर दिलेला आहे, मुद्दल दिलेला आहे आणि मुदत दिलेली आहे आणि काढायचं आहे सरळ व्याज. मग सरळ व्याज काढण्यासाठी सर्वप्रथम आपण सूत्र मांडून घेऊयात. तर सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. आता सूत्र मांडून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्याप्रमाणे आपल्याला किमती दिलेल्या आहेत त्या त्या किमती त्या सूत्रामध्ये मांडून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यात अगोदर मुद्दल मांडून घेऊ. मग या ठिकाणी सहा हजार हे या ठिकाणी मुद्दल दिलेला आहे मित्रांनो, म्हणून सहा हजार लिहून घेतलं. त्याच्यानंतर दर जो आहे तो आहे आठ टक्के, मग आठ गुणिले मुदत आहे एक वर्षाची भागिले शंभर. अशा प्रकारे आपण हे सूत्र या ठिकाणी मांडून घेतली. आता याच्यानंतर याची काटछाट करून घेऊयात. तर बघा, शंभर मधील दोन शून्य गेले, इथले दोन शून्य गेले, राहिले साठ गुणिले आठ गुणिले एक. आता बघा, सहा आठ अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस या ठिकाणी लिहिले आणि शून्य जशास तसा घेतला. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी जे सरळ व्याज आहे, सरळ व्याज जे आहे ते होतं चारशे ऐंशी रुपये. आणि चारशे ऐंशी रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय सोपं उदाहरण आहे मित्रांनो. अशाच प्रकारचं पुढील एक उदाहरण घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण काही सोप्या उदाहरणाकडून कठीण उदाहरणाकडे जाणार आहोत. तर अशा प्रकारची काही उदाहरणं घेतल्यानंतर नंतर दर काढणे, रास काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे अशा प्रकारची वेगवेगळी उदाहरणं हे आपण यामध्ये घेणार आहोत. तर या व्हिडिओमधील दुसरं उदाहरण हे आपण या ठिकाणी पाहूयात.
दसा दशे दहा दराने बारा हजार मुद्दलाचे दोन वर्षाचे व्याज किती? पर्याय एक आहे दोन हजार चारशे रुपये, पर्याय दोन आहे बाराशे रुपये, पर्याय तीन आहे शंभर रुपये आणि पर्याय चार आहे दोनशे चाळीस रुपये. तर याच्यामध्ये आपल्याला काय काढायचं आहे? व्याज काढायचं आहे. म्हणून या ठिकाणी सरळ व्याजाचं सूत्र लिहून घेऊया. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. आता या ठिकाणी मुद्दल दिलेला आहे बारा हजार, बारा हजार गुणिले दर जो आहे तो काय आहे मित्रांनो, दहा टक्के दर आहे, म्हणून या ठिकाणी दहा लिहून घेतलं, गुणिले दोन वर्ष म्हणजे मुदत जी दिलेली आहे ती आहे दोन वर्ष भागिले शंभर. आता या ठिकाणी हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, मग या ठिकाणी बघा एकशे वीस गुणिले दहा गुणिले दोन केलं, बार एक बार, बार दोन्ही चोवीस आणि हे दोन शून्य जशास तसे ठेवले, म्हणजे या ठिकाणी व्याज जे आहे ते झालेलं आहे मित्रांनो दोन हजार चारशे रुपये हे आपलं या ठिकाणी व्याज आलेलं आहे. आणि दोन हजार चारशे रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच्या पुढील एक उदाहरण या ठिकाणी पाहूयात. शरदने बँकेकडून दसा दशे अठरा दराने पाच हजार रुपये दोन वर्षासाठी कर्जाऊ घेतले. दोन वर्षानंतर तो बँकेला किती रक्कम परत करेल? पर्याय एक आहे पाच हजार रुपये, पर्याय दोन आहे दहा हजार रुपये, पर्याय तीन आहे सहा हजार आठशे रुपये आणि पर्याय चार आहे पाच हजार नऊशे रुपये. आता याच्यामध्ये सर्वात अगोदर आपण काय करूया की आपल्याला काय काय दिलेलं आहे ते सर्वात अगोदर काढून घेऊया. तर बघा, शरदने बँकेकडून दसा दशे अठरा टक्के दराने, म्हणजे या ठिकाणी सर्वात अगोदर आपल्याला दर जो आहे तो काढून घेऊया. अठरा रुपये आहे. पाच हजार रुपये दोन वर्षासाठी कर्जाऊ घेतले, म्हणजे बघा या ठिकाणी पाच हजार रुपये काय असणार आहे तर मुद्दल असणार आहे मित्रांनो. मग या ठिकाणी मुद्दल बरोबर घेतलं पाच हजार रुपये आणि दोन वर्षासाठी कर्जाऊ घेतले, मुदत जी आहे ही मुदत आहे दोन वर्ष, दोन वर्ष आहे. मग या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दर मिळालेला आहे अठरा, मुद्दल आहे पाच हजार आणि मुदत आहे दोन वर्ष. आता याच्यामध्ये आपल्याला सर्व काही गोष्टी मिळालेल्या आहेत, आपल्याला काढायचं काय आहे तर बघा काय म्हणतंय की दोन वर्षानंतर म्हणजेच मुदत संपल्यानंतर तो बँकेला किती रक्कम परत करेल. तर बघा आपलं मुद्दल पाच हजार आहे आणि व्याज जे निघणार आहे हे पाच हजार प्लस व्याज हे दोन्ही रक्कम मिळून तो काय करणार आहे, बँकेला परत करणार आहे. मग सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, व्याज काढून घ्यायचं आहे. व्याज बरोबर किती? मग व्याज काढण्यासाठी आपल्याला माहित आहे सूत्र काय आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, सूत्र लिहिलेलं आहे, याच्यामध्ये आपण किमतीही काढून घेतलेल्या आहेत, किमती आपल्याला दिलेल्या आहेत, त्या किमती फक्त त्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. मुद्दल किती आहे, पाच हजार आहे, म्हणून या ठिकाणी पाच हजार लिहिलं, गुणिले दर जो आहे, दर किती आहे, अठरा आहे आणि मुदत जी आहे ती आहे दोन वर्ष भागिले शंभर केलं. आता या ठिकाणी बघा हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, मग या ठिकाणी काय केलं, पन्नास गुणिले अठरा गुणिले दोन केलं. यानंतर याचा गुणाकार करून घेऊया. पाच दोन्ही दहा म्हणजेच या ठिकाणी पन्नास आणि दोनचा गुणाकार आला शंभर गुणिले अठरा आलेला आहे. मग अठरा एक अठरा आणि दोन शून्य जशास तसे, म्हणजे आपल्याला व्याजही मिळालेलं आहे, ते आहे किती आहे, अठराशे रुपये हे आपल्याला व्याज मिळालेलं आहे. मग आता ज्या वेळेला शरद बँकेला शरद बँकेला पैसे वापस करणार आहे त्यावेळेला काय करेल, हे पाच हजार आणि हे व्याज अठराशे हे दोन्ही मिळून परत करेल, म्हणजेच त्यालाच आपण काय म्हणतो, रास म्हणतो, रास. मग रास बरोबर सूत्र काय आहे, मुद्दल मुद्दल अधिक व्याज. मग बघा मित्रांनो बघा मित्रांनो या ठिकाणी मुद्दल काय आहे, मुद्दल आहे पाच हजार आणि व्याज आहे अठराशे. आता या दोन्हीची बेरीज करून घेऊयात. मग बघा शून्यशी शून्य, शून्यशी शून्य, आठाशी आठ आणि पाच आणि एक सहा, म्हणजेच शरद दोन वर्षानंतर जी रक्कम वापस करणार आहे ती सहा हजार आठशे आणि सहा हजार आठशे हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. याच्या पुढील एक उदाहरण आपण पाहणार आहोत. पहा मित्रांनो, पुढील उदाहरण आहे दहा हजार रुपये मुद्दलाची दसा दशे पाच दराने अकरा हजार रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? पर्याय एक आहे सहा महिने, पर्याय दोन आहे दोन वर्ष, पर्याय तीन आहे एक वर्ष सहा महिने आणि पर्याय चार आहे एक वर्ष. तर याच्यामध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे ते सर्वात अगोदर लिहून घेऊ. या ठिकाणी मुद्दल दिलेला आहे, मुद्दल ते आहे दहा हजार, दहा हजार. त्याच्यानंतर दर दिलेला आहे, दर दर बरोबर पाच टक्के. त्याच्यानंतर अकरा हजार रुपये रास होण्यासाठी, म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो रास दिलेली आहे आणि रास आहे अकरा हजार रुपये ही रास आहे. किती वर्ष लागतील? वर्ष म्हणजेच मुदत, मुदत किंवा यालाच आपण कालावधी म्हणतो किंवा काळ म्हणतो. ठीक आहे, किती वर्ष लागतील हे आपल्याला काढायचं आहे. मग आता मुदत काढण्यासाठी एक सूत्र आहे मित्रांनो, तर ते सूत्र काय बघा, मुदत मुदत बरोबर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर. मग आता या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याकडे मुद्दल माहित आहे, दर माहित आहे, रास माहित आहे, परंतु आपल्याला सरळ व्याज माहित नाही. मग त्याच्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला सरळ व्याज काढून घ्यायचं आहे. मग आपल्याला माहित आहे रासचं सूत्र काय आहे, रास बरोबर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज अधिक व्याज. मग आपल्याला व्याज काढून घ्यायचं आहे. मग काय करावं लागेल रे, तर हे मुद्दल जे आहे ते इकडे घ्यावं लागेल, म्हणजे रासमधून वजा करावं लागेल. रास किती आहे, अकरा हजार आहे. त्याच्यानंतर मुद्दल किती आहे, दहा हजार आहे. आणि आपल्याला व्याज काढायचंय म्हणून या ठिकाणी व्याज घेतलं. आता व्याज एका बाजूला ठेवू आणि हे दहा हजार इकडे घेऊ. मग अकरा हजार मधून दहा हजार वजा केले तर आपल्याला व्याज मिळेल. मग अकरा हजार मधून दहा हजार वजा केल्या नंतर खाली उरतात एक हजार. मग व्याज जे आलेलं आहे आपलं ते आलेलं आहे एक हजार. मग या ठिकाणी जे मुदतीचं सूत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर अशा प्रकारे सूत्र दिलेलं आहे. या सूत्रामध्ये आता आपल्या आलेल्या किमती ठेवून घेऊयात. बघा मग सरळ व्याज किती आलेलं आहे, एक हजार आहे, म्हणून या ठिकाणी एक हजार करून घेतलं, गुणिले शंभर भागिले मुद्दल किती आहे आपलं, या ठिकाणी मुद्दल दहा हजार आहे म्हणून या ठिकाणी दहा हजार करून घेतलं बघा, गुणिले दर किती आहे, पाच आहे, म्हणून या ठिकाणी पाच करून घेतलं. आता बघा हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले, हे एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. मग या ठिकाणी काय आलेलं आहे, दोन वर्ष आलेलं आहे. दोन वर्ष ही काय आलेली आहे, मुदत बरोबर मुदत बरोबर दोन वर्ष आलेला आहे. आणि मुदत दोन वर्ष हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला दिसत आहे. तर बघा मित्रांनो, कशा प्रकारे आपण रास रासचं सूत्र ठेवलं आणि रासमधून आपण व्याज काढलं. व्याज काढल्यानंतर या मुदत या सूत्रामध्ये मुदत किंवा यालाच काय म्हणतात, कालावधी म्हणतात. म्हणजे या ठिकाणी क सुद्धा येऊ शकतं बघा मित्रांनो, क बरोबर स गुणिले शंभर भागिले म गुणिले द अशा प्रकारचं सूत्र लिहून घेतलं. त्याच्यामध्ये सर्व किमती ठेवल्या, काटछाट केलं आणि त्याच्यानंतर आपल्याला मुदत मिळालेली आहे. याच्यानंतरचं पुढील उदाहरण आपण इथं पाहणार आहोत. बघा पुढील उदाहरण आहे पाच हजार सहाशे रुपये मुद्दलाची दसा दशे दहा दराने आठ हजार चारशे रुपये रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? किती वर्ष लागतील याचाच अर्थ आपल्याला या ठिकाणी सुद्धा काळ किंवा मुदत काढायची आहे. तर सर्वात अगोदर काय काय दिलेलं आहे, पाच हजार सहाशे रुपये मुद्दलाची म्हणजे मुदत दिलेला आहे, मुद्दल दिलेला आहे, हे मुद्दल आहे पाच हजार सहाशे रुपये. त्याच्यानंतर दहा दराने म्हणजे दर आहे दहा आहे. आठ हजार चारशे रुपये रास होण्यासाठी म्हणजे या ठिकाणी मित्रांनो रास दिलेली आहे ती आहे आठ हजार चारशे रुपये. किती वर्षे लागतील, किती वर्षे म्हणजे आपल्याला मुदत किंवा कालावधी काय करायचा आहे, काढायचा आहे. मग आपल्याला माहित आहे की मुदत किंवा कालावधी म्हणजेच क बरोबर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर हे आपलं सूत्र आहे. मग याच्यामध्ये आपल्याला सरळ व्याज दिलेलं नाही म्हणून आपल्याला रास दिलेले आहे, या रासवरून आपल्याला सरळ व्याज काढून घ्यायचं आहे. मग सरळ व्याजचं दुसरं एक सूत्र आहे मित्रांनो, सरळ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. मग आता रास किती आहे, आठ हजार चारशे हे रास आहे आणि मुद्दल जे आहे ते आहे पाच हजार सहाशे. आता यांची वजाबाकी करून घेऊया. शून्य मधून शून्य गेले शून्य राहिले, शून्य मधून शून्य गेले शून्य राहिले. आता या ठिकाणी चार आहे, या ठिकाणी सहा आहे, मग चौदा मधून सहा गेले आठ राहतात आणि सात मधून पाच गेल्यानंतर दोन राहतात. म्हणजे या ठिकाणी जे सरळ व्याज आलेलं आहे ते आलेलं आहे दोन हजार आठशे. आता या किमती याच्यामध्ये आपल्याला मुद्दल मिळालेला आहे, दर मिळालेला आहे, सरळ व्याज मिळालेला आहे. मग आपल्याला काय काढायचंय, मुदत काढायचंय. मुदत म्हणजेच कालावधी म्हणजे क. मग या ठिकाणी सूत्र लिहून घेतलं, क बरोबर स गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले दर. आता याच्यामध्ये किमती ठेवून घेऊयात. सरळ व्याज किती आलेला आहे, दोन हजार आठशे आलेला आहे गुणिले शंभर आणि भागिले मुद्दल किती आहे आपलं बघा, या ठिकाणी मुद्दल आहे पाच हजार सहाशे गुणिले जो दर आहे, दर आहे दहा. मग या ठिकाणी आपण काय करूयात, काटछाट करून घेऊया. या ठिकाणी दोन शून्य गेले, दोन शून्य गेले, इथला एक गेला, इथला एक गेला, मग अठ्ठावीस एक अठ्ठावीस आणि अठ्ठावीस दोन्ही छप्पन आलेला आहे, बरोबर आहे. मग या ठिकाणी बघा बे एक बे आणि पंचे दहा, मग बे पंचे दहा आलं म्हणजेच या ठिकाणी काय राहिलेलं आहे, पाच वर्ष राहिलेलं आहे. आणि पाच वर्ष हे काय आलेले आहे आपली, ही आलेली आहे किती वर्ष लागतील याचाच अर्थ कालावधी किंवा मुदत. मग याला कालावधी म्हणूयात. कालावधी बरोबर आलेला आहे पाच वर्ष आणि पाच वर्ष हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो. चला याच्या पुढचं एक उदाहरण पाहण्याच्या अगोदर जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून घ्या, असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पुढील एक उदाहरण पाहूयात. तर या ठिकाणी एक हजार रुपये मुद्दलाची दोन वर्षात अकराशे रुपये रास होते तर व्याजाचा दर किती? पर्याय एक आहे दसा दशे दोन, दुसरा आहे दसा दशे पाच, तिसरा आहे दसा दशे तीन आणि चौथा आहे दसा दशे चार. तर या ठिकाणी आपण ज्याप्रमाणे मुदत काढलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दर काढायचा आहे. मग या ठिकाणी सर्वात अगोदर या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊयात. या मुद्दल दिलेला आहे, मुद्दल आहे एक हजार. त्याच्यानंतर दोन वर्षात म्हणजे हा कालावधी आहे म्हणून या ठिकाणी क यालाच आपण मुदत ही मुदत ही म्हणतो मित्रांनो. तर तो आहे दोन वर्ष आणि रास जे आहे हे रास आहे अकराशे रुपये. तर आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, व्याजाचा दर किती म्हणतोय, मग दर काढून घेण्यासाठी आपल्याला काय करायचंय, दर काढायचा आहे म्हणून या ठिकाणी दर बरोबर प्रश्नचिन्ह. मग आता रास दिल्यानंतर दरचं एक सूत्र आहे, दरचं सूत्र काय आहे बघा, दर बरोबर दर बरोबर सरळ व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत, अशा प्रकारचं एक सूत्र आहे. आणि या सूत्रानं आपल्याला काय करायचं आहे, काढायचं आहे. मग या ठिकाणी सरळ व्याज म्हणताय, मग सरळ व्याज आपल्याला माहित नाही, मग सरळ व्याज काढण्यासाठी काय करावं लागेल, सरळ व्याज बरोबर रास वजा मुद्दल करावं लागेल. मग रास किती आहे मित्रांनो, रास आहे अकराशे रुपये आणि मुद्दल आहे एक हजार रुपये. मग अकराशे मधून एक हजार गेल्यानंतर खाली उरतात शंभर रुपये, म्हणजेच सरळ व्याज निघालेलं आहे आपलं शंभर रुपये. मग दिलेल्या पर्यायामध्ये आपण काय करूयात, त्याच्या किमती ठेवून घेऊयात. मग या ठिकाणी सरळ व्याज आहे शंभर रुपये गुणिले शंभर भागिले आहे ते आहे एक हजार आणि मुदत जी दिलेली आहे ती आहे दोन वर्ष. मग या ठिकाणी बघा, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, हा एक कटला, हा एक कटला, बे एक बे, बे पंचे दहा बरोबर आलेला आहे पाच. हा काय आलेला आहे? दर आलेला आहे. मग या ठिकाणी दसा दशे पाच हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे मित्रांनो. तर.